गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्यासमोर देव येऊन उभा राहिला तरी त्याला ओळखण्याची आपल्याकडे पात्रता नाही, कारण आपण आपल्या आयुष्यात देव प्रत्यक्ष पाहिलेलाच नाही. म्हणून कबीर म्हणतात की आधी गुरूंना वंदन करा, कारण त्यांनी देव पाहिला आहे आणि ते आपल्याला त्याची ओळख करणार आहेत. म्हणून देवाआधी जवळ कोण तर गुरु, जे आपल्याला सन्मार्ग दाखवतात, ध्येयाचा मार्ग दाखवतात आणि आपल्या आयुष्याला वळण देतात. म्हणून गुरुचा शोध घ्यायला जाऊ नका, ते तुमच्या भेटीला येतील. फक्त ते आपल्या आयुष्यात येण्याइतकी स्वतःची पात्रता तयार करा. शिष्याची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतात. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणतात की कमळ फुलले की भुंग्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही, पाणी 100 अंश तापले की त्याची आपोआप वाफ होते. हा नियम जितका खरा तितकाच हाही नियम खरा. आपण गुरु म्हणून दत्तगुरू, स्वामी समर्थ, गजानन महाराज, गगनगिरी महाराज, शंकर महाराज, गोंदावलेकर महाराज अशा देवी गुरूंची उपासना करतोच. ते आपल्याला आयुष्याचा मार्ग दाखवतात, अध्यात्माचा मार्ग दाखवतात आणि जीवनमूल्याच्या पलीकडच्या प्रवासाला घेऊन जातात. त्यांची उपासना केल्यामुळे न सुटणारे प्रश्नही आपोआप सुटत जातात. मात्र ही गुरुकृपा होण्यासाठी वेळ लागू शकतो. समय से पहले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलने वाला, हे वाक्य तुम्ही वाचलेच असेल. गुरुकृपा होण्यासाठी देखील योग्य वेळ यावी लागते. ती कधी येते, कशी येते आणि आलेली वेळ, त्याचबरोबर गुरु म्हणून आपल्या आयुष्यात आलेली व्यक्ती कशी ओळखावी हे येत्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. आषाढातील शुक्लपक्ष पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. प्राचीन काळात विद्यार्थी आश्रमात शिक्षण घेत असताना भावपूर्ण श्रद्धेने गुरुपूजा करून गुरुदक्षिणा देत असत. चारही वेदांवर पहिल्यांदा भाष्य करणाऱ्या व्यास ऋषींची आजच्या दिवशी पूजा केली जाते. व्यासांनीच लोकांना वेदाचे ज्ञान दिले. ते आपले आद्य गुरु आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. म्हणून या दिवशी आपण आपल्या गुरुला व्यासांचा अंश मानून त्यांची पूजा केली पाहिजे. यंदा गुरुपौर्णिमा पंचांगानुसार 10 जुलै 2025 रोजी दुपारी 1:36 सुरू होईल आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपेल. यंदा गुरुपौर्णिमेचा उत्सव हा 10 जुलै 2025 रोजी साजरा केला जाईल.
या दिवशी सकाळी लवकर उठून घर साफ करायचं आहे. स्नान करून सर्व कामे आपल्याला आटोपून घ्यायची आहेत. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला घरातील मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन या दिवशी न विसरता करायचं आहे. मुख्य दरवाजाच्या घराच्या म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेप लावायचं आहे. हळद ही शुभ मानली जाते. उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती येते, नकारात्मक ऊर्जा बाहेर राहते आणि घरात सकारात्मक वातावरण तयार होते. हळदीचं लेपन झाल्यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या इथे छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. रोज आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर थोडी का होईना रांगोळी काढायची आहे. रांगोळी ही खूप शुभ मानली जाते. दारापुढे रांगोळी काढली की घरात येणारे ऊर्जेचे दूत घरात समाधान आणि शांतता घेऊन येतात. शिवाय त्या रांगोळीमुळे आपल्याला फार प्रसन्नही वाटते. असं म्हणलं आहे की रांगोळी काढल्याने बाहेरची व्यक्ती जी घरात येणार आहे तिच्या मनातले वाईट विचार बाहेरच राहतात आणि ती चांगल्या मनाने घरात येते. मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीच्या साह्याने स्वस्तिक बनवायचं आहे. लक्ष्मीदेवीला घाण कचरा अजिबात आवडत नाही. जे घर स्वच्छ असते तिथे लक्ष्मीदेवी नेहमी वास करते. दारापुढे रांगोळी काढून एका पद्धतीने आपण तिला निमंत्रित करतो आणि त्यामुळे ती प्रसन्न राहते. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञान रूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर असे सांगतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात. ती स्वामी सेवा कशी करावी? स्वामी सेवेसाठी किंवा स्वामींची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम इथे मी एक छोटासा पाट घेतलेला आहे. त्याच्यावरती पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे. एक तुपाचा दिवा सर्वप्रथम लावून घेतलेला आहे. स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. स्वामींच्या मूर्तीवरती सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. मुखामध्ये सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा आपल्याला मंत्रजप करायचा आहे. तर आपल्या देवघरातील देवपूजा झालेली आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांचीही पूजा झालेली आहे. आता आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही अशी स्वामी सेवा किंवा तुम्ही ज्या गुरूंना मानता त्यांची सेवा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करा. कोट्यावधी भाविक प्रत्यक्ष दत्तावतार अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांना गुरु मानतात.
त्यांच्याच प्रेरणेने जीवनात वाटचाल करत असतात. स्वामींची कृपा कायम असावी असे प्रत्येकालाच वाटत असते. त्यासाठी स्वामी सेवा आणि कृतज्ञता म्हणून गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामींची अशी पूजा करायची आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. या कालातील शुभाशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामीचरणी लीन होत असतात. दत्तावतारी स्वामी समर्थ महाराज असंख्याचे श्रद्धास्थान आहेत. स्वामींची महती सांगावी तेवढी कमीच. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथ, श्लोक, मंत्र असून भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरुचरित्र, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. याचे नित्यनेमाने पारायण केल्यास तात्काळ फळ मिळू शकते अशी अनेक भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे तसे अनुभवही आहेत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही या चार गोष्टी आवर्जून करा. एक म्हणजे घरच्या घरी स्वामींचे विशेष पूजन करावे. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करावा. दुसरे म्हणजे पिवळ्या रंगाचे पेढे, मिठाई स्वामींना अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून वाटावी. तिसरे म्हणजे स्वामींचा सर्वात प्रभावी तारक मंत्र, स्वामींच्या अन्य मंत्रांचा जप, स्वामींचे श्लोक यांचे पठण करावे. शक्य असेल तर एक जपमाळ म्हणजे 108 वेळा तारक मंत्राचा जप करावा. चौथे म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेणे. याशिवाय शक्य असेल तर सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस स्वामींची आरती करावी. सकाळी शक्य झाले नाही तर तिन्ही सांजेला दिवे लागणीला प्रदोषकाळी स्वामींची आरती करावी. या गोष्टी करणार असल्याचा संकल्प घ्यावा. गुरुपौर्णिमेला संकल्पपूर्ती झाली की स्वामींचे मनापासून आभार मानावेत, ऋण व्यक्त करावेत. या संकल्पात अनावधानाने काही कमतरता राहिल्यास किंवा करताना काही चूक झाल्यास स्वामींसमोर क्षमायाचना करावी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. खूप छोटीशी साधी आणि सोपी पूजा मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर गुरुपौर्णिमेला हीच सेवा संपूर्ण दिवस करण्याचा संकल्प आपण घ्यायचा आहे आणि तो पूर्ण करायचा आहे. तसेच गुरुपौर्णिमा या दिवसाचे औचित्य साधून स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र यांचे पारायण करावे तसा संकल्प करावा. हे दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती यांचा न चुकता अवलंब करून पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये. अगदीच काही नाही तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जपमाळेवरती जप करायचा आहे.
स्वामी समर्थांची आपल्याला सेवा करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मनापासून सेवा करायची आहे. सेवेत खंड पडू द्यायचा नाही. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. तुमची सुरू असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. स्वामी आपल्यावरती कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. स्वामींवरती अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातील अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अटूट श्रद्धा आहे. तर स्वामी समर्थांची छान अशी आपण पूजा करून घेतलेली आहे आणि त्यांना हार, पुष्प, गंध, अक्षदा या सर्व आपण अर्पण करायच्या आहेत. तुम्ही रोज जशी नित्यसेवा करत असाल तर तुम्ही रोजची नित्यसेवा करायची आहे किंवा तुम्ही जर सुरुवात करणार असाल तर गुरुपौर्णिमेपासून तुम्ही नक्कीच स्वामींच्या नित्यसेवेला सुरुवात करू शकता. तर आपल्याला सर्व नित्यसेवा झाल्यानंतर गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पद्धतीने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. आसनावरती बसून स्वामींचे स्मरण करून पोथीला वंदन करायचं आहे. जे आपण पोथी वाचणार असू तिला धूप दीप दाखवायचं आहे. त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे आपल्याला वाचन करायचं आहे. या वेळेमध्ये श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन झाल्यावरती स्वामींना गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि प्रसाद मनोभावे आपल्याला ग्रहण करायचा आहे. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना करू शकता. स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्यांची स्थापना आपल्या घरी करावी. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोकडी मोकळी पूजाही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमळपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावरती रागवेल ही भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती व सेवा करावी.
हे स्वामी देवा, मी आपल्या सर्व साक्षीत्वाचे आणि सर्वेश्वर स्वरूपाचे स्मरण करून, चराचरात असलेले आपले अस्तित्व स्मरण करून ही सेवा केली आहे. या सेवेने संकल्पित कार्याव्यतिरिक्त मला आपल्या ब्रह्मांडनायक मूळ शक्ती स्वरूपाची जाणीव होऊन आपली कृपादृष्टी प्राप्त व्हावी. तसेच या सेवेसाठी आपले कृपाशीर्वाद मिळून ही सेवा आपण माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली, त्यामुळे मी ही सेवा आपल्याच पवित्र पावन चरणकमली समर्पित करते. आपण या अत्यल्प सेवेचा स्वीकार करून मला इच्छित फलप्राप्ती द्यावी आणि आपली अखंड कृपादृष्टी माझ्या संपूर्ण कुटुंबाला लाभावी, हीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. श्री स्वामी चरणार्पणमस्तू. तर या दिवशी फक्त गुरुच नाही तर आपले आई वडील, मोठे बहीण भाऊ यांची देखील पूजा करण्याची प्रथा आहे. कारण आई वडील हे आपले पहिले गुरु असतात. आपले मोठे बहीण भाऊ देखील आपल्या आयुष्याच्या टप्प्यावरती मार्गदर्शन आपले करत असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फळे, फुले, हार अर्पण करून गुरूंचा आशीर्वाद घेतला पाहिजे, कारण गुरूंचा आशीर्वाद हा आपल्या विद्यार्थ्यांसाठी कल्याणकारी व ज्ञानवर्धक असतो. व्यासांनी रचलेल्या ग्रंथाचा अभ्यास करून, मनन करून उपदेशांचे आपल्याला आचरण देखील केले पाहिजे. तर या दिवशी आपल्याला गुरुप्रती दाखवलेला आदर, विश्वास आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी ही आपल्याकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.